आमची अपेक्षा अशी होती की आपले जे अर्थमंत्री आहेत ते केंद्र सरकार जेव्हा सर्व राज्यांच्या अर्थमंत्र्यांबरोबर एक बैठक घेतं अधिवेशनाच्या आधी नाही तर पार्लमेंटच्या आधी, GST council त्या बैठकीचं नाव असतं, तिथं आपल्या अर्थमंत्र्यांनी थोडासा वेळ काढायला पाहिजे होता, मुख्यमंत्र्यांनी तरी काढायला, कुणीतरी काढायला पाहिजे होतं. अमित शाह साहेब बोलवतात, नाहीतर आपले मोदी साहेब बोलवतात, लगेचच काम बाजूला ठेवून प्रायव्हेट विमान घेऊन हे लोक तिथं जातात. मंत्रिपदाचा एखादा मुद्दा असेल, पालकमंत्र्याचा असेल, एखादा वाद असेल, तिकिटाचा विषय असेल, तर सर्व कामं बाजूला ठेवतात आणि जातात दिल्लीत जाऊन बसतात. मग GST काउन्सिलमध्ये शेतकऱ्यांच्या जे काही खतं असतील नाहीतर बियाणं असेल त्याच्यावर जो 18% GST लावला जातोय त्याची चर्चा करण्यासाठी कुठेतरी या लोकांनी जायला पाहिजे होतं, ते गेले नाहीत.
ओएसिस फर्टिलिटीच्या तज्ज्ञांनी IVF उपचार पद्धतीद्वारे 1 लाखांहून अधिक जोडप्यांना मातृत्व प्राप्तीचा आनंद दिला आहे. मोफत अपॉइंटमेंट बुक करण्यासाठी आजच संपर्क साधा.
त्याच्याचबरोबर बजेटच्या आधी केंद्र सरकार सर्व अर्थमंत्र्यांची चर्चा करतं, तुमच्या राज्याला काय पाहिजे. आता तुम्ही जर बघितलं, नायडू साहेब तिकडं तेलंगणासाठी, आंध्रासाठी खूप काय मागतायत, लाखभर कोटी रुपये तिथं मागतायत. त्यानंतर बिहारसाठी आपले नितीश कुमार जे आहेत ते खूप मोठ्या प्रमाणात पैसा मागतायत. आणि आमचे भाजपचे आणि मित्रपक्षाचे जे नेते आहेत, ज्याच्यामध्ये मुख्यमंत्री साहेब असतील, दोन उपमुख्यमंत्री असतील, ते महाराष्ट्राच्या हितासाठी काय मागायला दिल्लीला जातच नाहीत. मग तिकीटं मागायला जात आहेत, पदं मागायला जात आहेत, पण महाराष्ट्राच्या हितासाठी काय मागत नाहीत. ह्याच्यावरूनच कुठं ते कळतं या नेत्यांना फक्त स्वतःचं पडले, सामान्य लोकांचं काही पडलेलं नाही.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi. काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.